मित्रांनो नमस्कार. तुम्ही आता तुमचं ration card तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकता, तेही फक्त एका मिनिटात. हे ration card कसं डाउनलोड करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी एक विनंती, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. digital ration card download करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि या ठिकाणी मेरा रेशन हे ॲप सर्च करायचे आहे. त्यानंतर सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर हे ॲप अशा प्रकारे दाखवलं जाईल. तुम्हाला हेच ॲप डाउनलोड करायचं आहे, कोणतंही फर्जी ॲप डाउनलोड करायचं नाही. मी हे ॲप अगोदरच डाउनलोड केलं आहे, त्यामुळे मी हे ओपन करतो. या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या सोयीनुसार भाषा निवडायची आहे आणि त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी गेट स्टार्टेड या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दाखवले जातील, एक बेनिफिशरी युजर्स आणि दुसरा डिपार्टमेंट युजर. तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरी युजर हा ऑप्शन सिलेक्ट करून खालच्या बॉक्समध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाकून त्यानंतर कॅप्चा आहे तसा टाकून लॉग इन विथ OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या नंबरवर एक OTP पाठवला जाईल. या ठिकाणी ओके करा आणि त्यानंतर मोबाईलवर आलेला OTP या ठिकाणी टाकून व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी परत एकदा ओके ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्रिएट पिन असा एक मेसेज शो करेल. या ठिकाणी तुम्हाला एक पिन तयार करायचा आहे, जो की तुम्ही ॲप वापरताना पुन्हा टाकू शकाल. या ठिकाणी मी फटाफट एक पिन क्रिएट करून घेतो. तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा पिन टाकायचा आहे आणि त्यानंतर क्रिएट पिन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पिन क्रिएट कराल, तुमच्यासमोर तुमच्या रेशन कार्डचा संपूर्ण डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी तुमचं ration card दाखवलं आहे पहा. ration card डाउनलोड करण्यासाठी उजव्या कोपऱ्यात जे डाउनलोडचे चिन्ह आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही डाउनलोड या बटनावर क्लिक कराल, ration card तुमच्या गॅलरीमध्ये PDF स्वरूपात सेव्ह केलं जाईल. पहा मित्रांनो, या ठिकाणी ration card सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही digital ration card हे तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.